हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी मीनाक्षी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Minakshi's kitchen. आज मी बनवणार आहे ज्वारीच्या लाह्या. त्यासाठी मी इथे पाणी उकळून घेतलेले आहे. त्यात मी एक वाटी ज्वारी टाकलेली आहे. ती 5 मिनटं उकळू द्यायची आहे आणि आता मी इथे गॅस बंद करत आहे. थोड्या वेळासाठी आपण इथे झाकण ठेवून देऊ. थोड्या वेळाने आपण त्याचं झाकण काढून त्याचे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घ्यायचे आहे. ज्वारीचे सर्व पाणी निथळून झाल्यानंतर मी एका कॉटनच्या कपड्यावर ज्वारी सर्व पसरवून घेतलेली आहे. ज्वारी अशा प्रकारे पसरवून सुकल्यानंतर आपण गॅसवर कढाई ठेवायची आहे आणि कडकडीत तापवून घ्यायची आहे. कढई तापल्यानंतर ज्वारीचे मूठभर दाणे टाकायचे आहे. अशा प्रकारे या लाया आता फुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता आपण त्यावर झाकण ठेवायचे आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लाया फुटलेल्या आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.